रेणापूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. सार्वजनिक जयंती उत्सव समिती रेणापूरच्या वतीने बौद्धनगर या ठिकाणी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी साजरी करण्यात आली. पंचशील ध्वजारोहण रेणापूर नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष माननीय अभिषेक अकनगिरे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्रकाश घोडके हे होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष बालाजी कदम पाटील, शहराध्यक्ष मुसाभाई सय्यद, काँग्रेसचे ज्येष्ठ तुकाराम कोल्हे, पंडित माने, शहर अध्यक्ष पदम पाटील, सचिन मोटेगावकर, काँग्रेसच्या अनुसूचित जाती जमाती सेलचे तालुका अध्यक्ष अजय चक्रे, भाजपाचे शहराध्यक्ष अच्युत काळे, श्रीकृष्ण मोटेगावकर, रमेश चव्हाण, संतोष राठोड, उत्तम चव्हाण, उज्ज्वल कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य दादाराव कांबळे, शंकर चक्रे, उत्तम घोडके, संजय विरुळे, ॲडव्होकेट अविनाश चक्रे, धनंजय कांबळे, नंदू बंडे, पाशाभाई, भगवान चक्रे, काशीनाथ चक्रे, विशंभर घोडके, कावळे सर. प्रमुख वक्ते म्हणून शिवाजी महाविद्यालयाचे प्रोफेसर डॉक्टर जयद्रथ जाधव सर, बसवेश्वर महाविद्यालयाचे प्राध्यापक किशन कुडके सर, BS Kamble sir हे उपस्थित होते. यावेळी जयंती कमिटीच्या वतीने महिला बचत गट अध्यक्ष व सचिव यांचा उद्देश पत्रिका देऊन मानसन्मान करण्यात आला. त्याचबरोबर जे गोरगरीब विद्यार्थी होते त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. प्रास्ताविक जयंती कमिटीचे अध्यक्ष श्याम चक्रे यांनी केले, तर सूत्रसंचालन जयंती कमिटीचे सचिव उमाकांत कांबळे यांनी केले व आभार जयंती कमिटीचे कार्याध्यक्ष शरद चक्रे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती कमिटीचे प्रमुख सल्लागार नानाभाऊ चक्रे, जयंती कमिटीचे कोषाध्यक्ष धम्मानंद घोडके, जयंती कमिटीचे उपाध्यक्ष विक्रम गायकवाड, अतुल चक्रे यांनी मेहनत घेतली. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.